क्यादर, पद्मशाली विद्याप्रसारमाचा अध्यक्ष व ज्येष्ठ संचालक. गेल्या जवळजवळ दोन हजार पाच पासनं न्यायालयाच्या आद ऑर्डरप्रमाणे मी अध्यक्ष असून आणि संस्था चालक आहे. सर्वांना बरोबर घेऊन संस्थेचं कामकाज करत आलेलं आहे. परंतु आत्ता नुकतेच सर्व माहिती घेतली असता, पाहिलं असता, सिद्धम सर असतील किंवा गुडेवार असेल, गुडेवार हा कधी विश्वास नव्हता, आपलं संचालक नाही आणि त्याला सचिव कधी नव्हता नाही. हे खोटे कागदपत्र तयार करून त्यांनी सचिव म्हणून त्याचं स्वतःचे डिक्लेअर केलं आहे. आणि ह्या संगनमताने काही लोकांनी विश्वस्त काही बेकायदेशीर कृत्य काम करत आहेत. सगळं ओरिजिनल डॉक्युमेंट माझ्याकडे आहेत, सगळं प्रोसिडिंग माझ्याकडे आहे, परंतु दादागिरी गुंडगिरी करून एक पैसे कमवण्याच्या उद्देशाने यांनी खोटी जाहिराती दिलेल्या आहेत. नुकतेच मागे काही दोन शिक्षक भरले, त्या बाबतीतसुद्धा काही लोक हायकोर्टात गेलेले आहेत. अशा परिस्थिती असताना हे गुडेवार असेल, सिद्धम असेल, अजून ते काही मंडळी असतील, शिक्षण अधिकाऱ्याला हाताशी धरून प्राथमिक असेल किंवा माध्यमिक असेल, त्यांनी खोट्या जाहिराती देऊन लोकांची दिशाभूल करून शिक्षक भरतीचा प्रस्ताव टाकण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्या प्रस्तावाप्रमाणे गेल्या दहा ते बारा वर्षात वीस ते पंचवीस अतिरिक्त शिक्षक झालेले आहेत. ते अतिरिक्त शिक्षक आपल्या शाळेतनं गेलेले आहेत. आत्ताचं नुकतंच या चो दोन हजार चोवीसचं जर आपण पट संख्या पाहिली, ऑनलाईन जरी पाहिली, सगळी खात्री केली तर विद्यार्थ्यांची खूप कमी आहे. अशा परिस्थितीत सात शिक्षक अतिरिक्त असताना हे खोट्या पेपरला जाहिराती देऊन समाजाची व इतर सर्व समाजाची शिक्षकांची दिशाभूल करीत आहेत व प्रत्येकाला तीस ते चाळीस लाख रुपयाची मागणी करत आहेत. यात स्वतः भले शिक्षणाधिकारी माध्यमिक उच्च माध्यमिकचा असेल, तुमच्या प्राथमिकच्या असतील, आणि यात म्हणजे जे मुख्याध्यापक आहेत संदीप छिंदम हे सुद्धा या प्रकरणात सामील आहेत. पैसे काढण्याच्या उद्देशाने हे कार्यक्रम चाललेला आहे. आणि ह्यांनी आत्ता जर आपण सगळे कागदपत्राची मी मागणी केलेली आहे, मी नुकतंच परवा एक ते तीन दिवसापूर्वी उपसंचालक सन्माननीय साहेबांना मी भेटलो, कागदपत्र दाखल केलेले आहेत. त्यांनी त्वरित कडू साहेबांना फोन करून सांगितलं आहे की ह्याची ताबडतोब ह्या तक्रारीची दखल घ्या, कागदपत्राची माहिती घ्या, जे काय असेल तर स्वच्छ ह्याच्यात कळेल की ह्यांनी समाजाची व संस्थेची सगळ्यांचीच फसवणूक करीत आहेत. आणि शिक्षकांना आता जी मागणी करतात कोणी याला बळी पडू नये, कारण आत्ता मी पाहिलेले पन्नास ते साठ शिक्षकांनी इंटरव्ह्यू दिलेले आहेत. त्यात शिक्षणाधिकारी जे कडू साहेब त्यांचे तीन नातेवाईक आहेत, संदीप छिंदमची बायको आहे, गुडेवारची बायको आहे, हे सगळे जी चांडाळ चौकडी आहे त्यांच्या घरच्या लोकांना भरती करण्यासाठी प्रवृत्त करून स संस्थेचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतात. या बाबतीत मी उपसंचालकांना भेटलो आहे. आता उ उद्या परवा मी कडू साहेबांना भेटणार आहे, पाटील साहेबांना भेटणार आहे. जर यांनी बेकायदेशीर कोणतीही काही कारवाई केली तर मी यांना कोणत्याही न्यायालयात घेतल्याशिवाय ओढल्याशिवाय राहणार नाही, कारण न्यायालयीन प्रक्रिया मजबूत असते, खोटं काम चालत नाही आणि ह्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात येईल.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.